आम्हाला राजकारणापेक्षा राज ठाकरे आवडतात, म्हणूनच आम्ही राजकारणामध्ये आहोत. अशा पद्धतीच्या अनेक ठिकाणी आपण कॉमेंट्स बघितले असतील. अनेक तरुणांच्या, अनेक युवांच्या तोंडातून हे शब्द आपणास ऐकावयास मिळतात. का बरं असं आहे की राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही, परंतु राज ठाकरे या माणसामध्ये इंटरेस्ट आहे आणि हा माणूस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावरती गेला पाहिजे, या माणसाच्या हातामध्ये राज्याची सत्ता आली पाहिजे, असं महाराष्ट्रातील तरुणांना मनोमनी वाटतं, पदोपदी वाटतं. या सर्व गोष्टीसाठी आपण विश्लेषण करण्यासाठी आज हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामधील असं पात्र, असं व्यक्तिमत्व ज्यांच्या शब्दावरती धार आहे तलवारीची, ज्यांच्या नेतृत्वामध्ये कस आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शैलीची, ज्यांच्या सभेला लाखोंचा जनसागर उसळतो आणि त्या सभेतून महाराष्ट्रासाठीचा, महाराष्ट्राच्या भविष्याचा आणि हिंदुत्वाच्या बुलंद आवाजांचा विचार घेऊन प्रत्येकजण आपापल्या घरी जात असतो. गुढीपाडव्याचा दसरा मेळावा, गुढीपाडव्याचा मेळावा असो अथवा अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये एक मे असो किंवा सर्वत्र होणाऱ्या मनसे प्रमुखांच्या सभा या महाराष्ट्राला एक विचार देत असतात. खरं तर राज ठाकरे महाराष्ट्रातील विस्थापित घरातील तरुणांना पडलेले एक सोनेरी स्वप्न म्हणजेच राज ठाकरे. ज्या तरुणांना वाटतं की मला राजकारणामध्ये यायचं आहे, मला समाजकारणामध्ये यायचं आहे, या महाराष्ट्रातील मातीसाठी काहीतरी करायचं आहे, त्याच्यासाठी सर्वोत्तम प्लॅटफॉर्म उपलब्ध असलेला, सर्वोत्तम संधी उपलब्ध असलेला पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. कारण राज ठाकरे यांनी पहिल्याच दिवशी सांगितलं होतं की होय, मी या महाराष्ट्राला अर्पण करीत आहे, होय मी सांगतो की मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. त्याच महाराष्ट्रातील तरुणांनी विश्वास ठेवला आणि विस्थापित तरुणांना राज ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं संधी दिली. कुणी नोकरदाराचा मुलगा आहे, कुणी शिक्षकाचा मुलगा आहे, कुणी कामगाराचा मुलगा आहे, कुणी शेतकऱ्याचा मुलगा आहे, कुणी सर्वसामान्य व्यापाराचा मुलगा आहे, ह्या प्रत्येकाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं संघटनेमध्ये संधी दिली आणि म्हणूनच राज ठाकरे आवडतात. राज ठाकरे इतर राजकारण्यांपेक्षा वेगळे आहेत. राज ठाकरे हे फक्त आणि फक्त राजकारण हे राजकारणासारखं करत नाहीत, कदापि त्यांना ते आवडत नाही. राज ठाकरे एक सर्वोत्तम माणूस, सर्वोत्तम कलाकार, सर्वोत्तम व्यक्ती आणि सर्वोत्तम असं जन्माला आलेले एक व्यक्तिमत्व म्हणून महाराष्ट्राला आवडतात. ते कधीच राजकारणामध्ये चिखल करत बसत नाहीत. राजकारणाच्या वेळेस राजकारण, परंतु सलग पुढची पाच वर्ष महाराष्ट्राचा विचार करणारा नेता म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. ज्यावेळेस राज ठाकरे सभेला येतात, सभेला आल्यानंतर राज ठाकरे जणू काही एक ढाण्या वाघच येतोय अशा पद्धतीची प्रचिती त्या ठिकाणच्या सर्व प्रेक्षकांना दिसून येते.
स्टेजवरती आल्यानंतर छत्रपती शिवरायांचं लागलेलं गाणं आणि सन्माननीय राज ठाकरे छत्रपतींच्या पुतळ्याला हार घालत असण्याचे जी काही दृश्य असतात ते दृश्य आपणास एक अचंबित करतात, अंगावरती शहारे आणतात. महाराष्ट्राची शिवछत्रपतींच्या इतिहासाची, छत्रपतींच्या स्वराज्याची कल्पना मनामध्ये ठेवणारा आणि शिवछत्रपतींच्या बद्दल मनामध्ये कृतज्ञता व्यक्त करणारा, महाराष्ट्रामधील छत्रपतींच्या विचारावरती चालणारा राज ठाकरे हे एक नेते आहेत. माझ्या छत्रपती शिवरायांच्या समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खर्च करून पुतळा बांधण्यापेक्षा आणि त्या पुतळ्यातून भविष्यामध्ये काहीतरी नोबत उद्भवण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे जे गडकिल्ले आहेत हीच खरी छत्रपतींची संपत्ती आहे आणि त्या छत्रपतींच्या गडकिल्ल्यांची डागडुजी करा, पुढच्या पिढींना कळू देत माझा छत्रपती शिवराय राजा काय होता, छत्रपतींची संपत्ती काय होती हे पुढच्या पिढीला कळू देत असं ठणकावून सांगणारे राज ठाकरे आहेत. छत्रपती शिवरायांच्या अनेक गोष्टीवरती, अनेक इतिहासावरती परखडपणे मांडणारा आणि छत्रपती शिवराय हे जाणते राजे का होते हे प्रत्येक भाषणामध्ये सांगणारे नेते म्हणजे राज ठाकरे. अगदी पहिला हिंदवी राजा महाराष्ट्राचा रामदेवराव यादव हा गाफील राहिला आणि देवगिरी किल्ल्यावरती अनेक शत्रू आले, आपल्यातीलच काही फितूर झाले होते. ज्या ठिकाणी धान्याची कोठार होती त्या ठिकाणी मिठाची कोठार सापडली, कारण आपले फितूर झाले होते. आणि या महाराष्ट्रावरती किंबहुना या देशावरती अल्लाउद्दीन खिलजी येऊन राज्य केला आणि अन्याय, अत्याचार, स्त्रियांवरती अत्याचार चालू राहिले कुठंपर्यंत, पुढचे साडेतीनशे वर्ष जोपर्यंत छत्रपती शिवरायांचा जन्म होत नव्हता, हे राज ठाकरे आपल्या सभेमधून सांगत असतात. फक्तच राजकारण नाही, चित्रपट असू देत, कला, क्रीडा, साहित्य, व्यंगचित्र, व्यवसाय, महाराष्ट्रातील मराठी तरुणांनी नोकरी करत असतानाच दुसऱ्या बाजूला व्यवसायामध्ये कसं उतरलं पाहिजे हे नुसतं सांगून थांबणारा नव्हे तर त्यांना प्रत्यक्षपणे मदत करणारा नेता म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रामधील ग्रामीण भागातून मुंबईमध्ये चित्रपटसृष्टीमध्ये नशीब आजमावायला अनेक तरुण युवा महाराष्ट्रातून आले. अनेक जणांना राज ठाकरे यांनी आश्रय दिला, सहारा दिला, त्यांचं चित्रपटसृष्टीमधील करिअर फुलवलं, घडवलं आणि महाराष्ट्रामध्ये अनेक चित्रपट कलाकारांनी देखील त्याच गोष्टीची कृतज्ञता व्यक्त करून मराठी चित्रपटसृष्टी वाढवण्याचं सुद्धा काम केलं. अनेक चित्रपट कलाकार आहेत, अगदी भरत जाधव असतील, मकरंद अनासपुरे असतील, सिद्धार्थ जाधव असतील, अजय अतुल असतील, अनेक आजकालच्या तरुण पिढीमधील सुद्धा असतील. प्रत्येकाला मदत करणारा आणि त्या मदतीची कधीही शब्दामध्येही त्या ठिकाणी उकल न करणारा नेता, उमद्या मनाचा नेता म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं. इतकंच नाही तर राज ठाकरे हे एक पर्सनॅलिटी म्हणून महाराष्ट्रामध्ये क्राऊड आणि एक अट्रॅक्शन करणारं नेतृत्व आहे.
राज ठाकरे यांची देहबोली, राज ठाकरे यांचे त्या ठिकाणचे पोशाख असेल, राज ठाकरे यांची चालण्याची पद्धत असेल, राज ठाकरे यांच्या डोळ्यामधील जो धारदारपणा आहे, डोळ्यात डोळं घालून बोलण्याची भाषा आहे, राज ठाकरे यांच्या मध्ये जे धाडस आहे ते धाडस, ते नेतृत्वशैली, ती लिडरशिप, ती क्रेज ही महाराष्ट्रामध्ये मला वाटतं अत्यंत कमी नेत्यांना मिळाली आणि त्याच्यामध्ये एक राज ठाकरे आहेत. आणि म्हणून राज ठाकरे यांचे व्यक्तिमत्व, महाराष्ट्राबद्दलची आवड, शिवछत्रपतींचा त्या ठिकाणी असलेला आशीर्वाद, छत्रपतींच्या विचारावरती चालण्याची पद्धत आणि महाराष्ट्रातील विस्थापित तरुणांना सोबत घेऊन चालण्याची तयारी आणि महाराष्ट्राबद्दल असलेलं प्रेम, मराठी भाषेबद्दल असलेलं प्रेम. राजसाहेब ठाकरे यांनी एकदा सभेमध्ये सांगितलं होतं, पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडून वाट वाकडी धरू नका. हे पन्नास वर्ष देशाला स्वातंत्र्य पूर्ण झाल्यानंतर आपल्या कुसुमाग्रजांनी लिहिलेली ही कविता आहे, ती राजसाहेबांनी सभेमध्ये वाचून दाखवली आणि त्या ठिकाणी एक वेगळाच त्या ठिकाणी सल्ला दिला. अगदी कवी, लेखक, साहित्य, कला, क्रीडा, व्यावसायिक, मराठी तरुण, मराठी भाषिक, मराठी चित्रपट सर्व गोष्टीवरती मदत करणारा, सर्व गोष्टीवरती परखडपणे बोलणारा महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे हे अत्यंत कमी नेत्यामध्ये एक आहेत. आणि म्हणून राजकारण, सद्यस्थितीला राजकारण हे बिना पैशावाल्यांचा खेळ नाही असं म्हणतात. अशा खेळामध्ये सुद्धा राज ठाकरे बिना पैशावाल्यांच्या पोरांना घेऊन सुद्धा हा खेळ करू इच्छित आहेत, हा खेळ खेळू इच्छित आहेत. आणि ह्या खेळाला खऱ्या अर्थानं तरुणांची, महाराष्ट्रामधील युवकांची साथ मिळणं अवस्थित आहे, गरजेचं आहे. आणि मगच पुन्हा एकदा आपल्याला म्हणता येईल की राजकारण नाही आवडत, राज ठाकरे आवडतात. धन्यवाद.